अखंड ज्योती कलश यात्रेचे वडकी येथे भव्य स्वागत. अखिल विश्व गायत्री परिवार शांतिकुंज हरिद्वार यांच्या संयुक्त विद्यमाने अखंड ज्योती आणि माताजींच्या जन्मशताब्दी महोत्सवाच्या अंतर्गत काढण्यात येणाऱ्या दिव्य ज्योती कलश यात्रेचे तालुक्यातील वडकी येथे भव्य स्वागत करण्यात आले. जागतिक शांती, सद्भावना, बंधुता, व्यसनमुक्ती, नारी जागरण, राष्ट्रजागरण, युवा जागरण, गर्भसंस्कार आणि जनजागृतीच्या उद्देशाने काढण्यात येणारी अखंड ज्योती कलश यात्रा बुधवार दिनांक 14 मे रोजी रायगाव, झाडगाव, वाढोणा बाजार मार्गे वडकी येथे पोहोचली. वडकीमध्ये डॉक्टर किशोर कारिया, केतन ठक्कर, तेजस ठक्कर यांच्या निवासस्थानी या यात्रेचे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी गुरुदेव सेवा मंडळाचे सर्व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. यवतमाळ येथील दिव्य कलश रथयात्रा संयोजक शिवदासजी घावडे यांनी सांगितले की, अखिल विश्व गायत्री परिवार शांतिकुंजच्या वतीने गायत्री परिवाराच्या संस्थापक माता भगवती देवी शर्मा आणि अखंड दीपक यांचे जन्मशताब्दी वर्ष साजरे केले जात आहे. 2026च्या तयारीसाठी देशभरात पूर्ण उत्साहात ज्योती कलश रथयात्रा काढली जात आहे. देशभरातील 24,000 पवित्र स्थळामधून विशेष वैदिक विधी आणि पाण्याने हा ज्योती कलश रथ प्रज्वलित होत आहे आणि 98 वर्षापासून अखंडपणे प्रज्वलित होत आहे. ही कलश यात्रा सर्व गावे आणि शहरे फिरत आहे. त्यामुळे ही दिव्य ज्योती कलश यात्रा वडकी येथे पोहोचली. यावेळी या यात्रेचे भव्य दिव्य स्वागत, दर्शन व पूजन करण्यात आले आणि त्यानंतर सायंकाळी 7 वाजता दीप महायज्ञ संपन्न झाला. नंतर प्रसाद वाटप करून या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या यात्रेसोबत टोळी प्रमुख सुरेश आकोटकर, सीमाताई सरगिवे, सहयोगी दिनेश येते, ओंकार भांगे, प्रकाश सरगिवे, सारथी गोपाल धुर्वे, रीता पाटमासे, लीलावती चव्हाण, पूर्वा तिवाडे, भूपतभाई कारिया, तेजस ठक्कर, यश ठक्कर उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.